नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. मी विरार पूर्वेला आलेलो आहे आणि विरार पूर्वेला अ, च्या नागरिकांचं म्हणणं आहे की विरार पूर्वेला मयुरेश भाऊ तुम्ही कमी लक्ष देता. विरार पूर्वेची पण समस्या आहे. स्टेशन परिसरामध्ये अ, सगळे अनधिकृत फेरीवाले अ, सगळे अनधिकृत फेरीवाले, पाहिजे तसा रिक्षा स्टँड, एकीकडे पोलीस स्टेशन, ही महानगरपालिकेची जुनी बिल्डिंग, तिकडून बसेस सुटतात आणि सकाळ संध्याकाळ इकडे पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. अशी परिस्थिती इकडे विरार पूर्वेला झाली आहे की एवढं पॉप्युलेशन वाढलंय पण इकडे कोणतं नियोजन नाही आहे. आणि ही बिल्डिंग आधी हे महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय होतं, आता हे विरार वेस्टला म्हाडा कॉलनीमध्ये शिफ्ट झालेलं आहे. हे पोलीस स्टेशन आहे. अ, पूर्वी इकडे यायचं, अनेक वर्ष ही अ, खा- बाजूला गाळे आहेत, चिकन मटनचे दुकान आहेत. हा परिसर खरं तर अ, आधीच सगळा मोकळा व्हायला पाहिजे होता. आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहे की ही जी बिल्डिंग आहे महानगरपालिकेची, ही धोकादायक झालेली आहे आणि हा परिसर जर तुम्हाला अ, स्टेशन परिसर विकसित करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी station area traffic improvement scheme म्हणजे सॅटीस, परत बोलतो, सॅटीस म्हणजे station area traffic improvement scheme राबवावी लागणार आहे. सॅटीस प्रकल्प इकडे विरार पूर्वेला राबवावा असं आपले आमदार राजन नाईक आणि माझं स्वतःचं मत आहे की विरार ईस्टला अ, चं जे पॉप्युलेशन आहे, हा संपूर्ण स्टेशन परिसर अगदी तिकडे अ, आपण सबवे मधून बाहेर निघतो तिथपासून ते इथे पोलीस स्टेशनपर्यंत या सगळ्या परिसरामध्ये अ, एक वि- अ, सॅटीस प्रकल्प हा जर राबवला तरच खऱ्या अर्थाने इकडे भविष्याच्या दृष्टिकोनातून लोकसंख्या वाढते. त्यामुळे जसं ठाण्याला आपण बघितलं किंवा बाकी ठिकाणी सॅटीसचे प्र अ, अ, यशस्वी प्रयोग झाले, तसं विरार ईस्टला सॅटीस करण्यासाठी अ, आमदार राजन नाईक आणि माझी चर्चा झालेली आहे आणि महानगरपालिका त्यासाठी आता कन्सल्टंट नेमून महानगरपालिका कन्सल्टंटकडनं सॅटीसचा इथे आराखडा लवकरात लवकर बनवणार आहे. जर अ, आता अ, लगेच काय होणार आहे तर पुढच्या काही दिवसामध्ये ही जी बिल्डिंग आहे महानगरपालिकेची जुनी बिल्डिंग, ही विरार नगरपालिकेची बिल्डिंग, त्यानंतर अ, ती बाजूला महानगरपालिकेने बांधलेली ही बिल्डिंग धोकादायक म्हणून सी वनमध्ये याच्यामध्ये अ, धोकादायक बिल्डिंग म्हणून याचा अ, म्हणजे जे काही सर्वे आलेला आहे, याचं जे सर्वेक्षण करण्यात आलं त्याच्यामध्ये ही बिल्डिंग धोकादायक आहे, त्यामुळे ही तोडली जाईल. आणि हे पोलीस स्टेशन पण खूप जुनं झालं आहे, हे पण तोडून, हे पोलीस स्टेशन तोडून हा संपूर्ण परिसर मोकळा करावा लागेल. हे पोलीस स्टेशन तोडून दुसऱ्या ठिकाणी नवीन पोलीस स्टेशनची इमारत तयार करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून निधी देण्यासाठी पण प्रयत्न चालू आहेत. म्हणजे पोलीस स्टेशनची संपूर्ण इमारत आणि हे महानगरपालिकेची इमारत तोडल्यानंतर हा संपूर्ण परिसर मोकळा होईल, हा परिसर मोकळा होईल. त्याच्यानंतर इकडे सॅटीस, जसं मी तुम्हाला सांगितलं की आमदार राजन नाईक आणि माझी चर्चा झालेली आहे, राजन अप्पांची आणि माझी, station area traffic improvement scheme ही जर राबवली त्या त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पूर्ण या स्टेशन एरियामधली ट्रॅफिक सुरळीत राहण्यासाठी काय काय उपाययोजना कराव्या लागतील हे त्याच्यामध्ये कन्सल्टंटकडनं सुचवलं जाईल आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेकडनं ते राबवलं जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये ही जी बिल्डिंग आहे महानगरपालिकेची ती धोकादायक झाली आहे, ती तोडली जाणार आहे. त्याच्याच बरोबर विरार पोलीस स्टेशनची बिल्डिंग पण खूप जुनी झाली आहे, ती पण धोकादायक आहे, ती पण तोडून किंवा शिफ्ट करण्याचा विचार केला आहे. म्हणजे हा सगळा परिसर मोकळा होईल. हा इथून ज्या बसेस सुटतात तो पण तो पण तो परिसर, हा सगळा परिसर खऱ्या अर्थाने मोकळा राहायला पाहिजे. जसं मीरा रोडला, मीरा रोड रे रेल्वे स्टेशनच्या बाहेर तुम्ही बघा की स्टेशन परिसर कसा मोकळा आहे, लोकांना चालता आलं पाहिजे. एकीकडे रिक्षा स्टँड, एकीकडे बस डेपो, एकीकडे भू भूमिगत पार्किंग प्लाझा, अशा पद्धतीने नियोजन झालं पाहिजे. दुर्दैवाने पंधरा वर्ष महानगरपालिकेला झाली, पंधरा वर्ष इकडे महापालिकेचं ऑफिस होतं, पण महापालिकेच्या दारामध्ये फेरीवाले बसतात, महापालिकेच्या दारामध्ये इलिगल पार्किंग होते, महानगरपालिकेला काहीच करता आलं नाही. आणि बाकी बाकी जे आता परिवर्तन झालंय त्यामुळे बाकी गोष्टींबद्दल तर मी बोलणारच नाही. आता हळूहळू पस्तीस वर्षाचा बॅकलॉग आहे. विरार स्टेशन एवढं, विरार पूर्वेची पॉप्युलेशन एवढी वाढली, पण कोणालाच वाटलं नाही की हा परिसर सु सुशोभित करावा, मोकळा करावा, इकडे सॅटीस सारखा प्रकल्प आणावा, विचार पण कोणाच्या मनात आला नाही. तो विचार आम्ही आणलेला आहे. राकेश जोशी यांनी यांनी नेहमीप्रमाणे म्हटलंय, मयुरेश वाघ भावी आमदार, मला खरंच सांगतो कुठल्याही पदासाठी मी काम करत नाही, विरारच्या जनतेचा विश्वास आहे त्यासाठी काम करतो. आणि जसं मी आता सांगितलंय की हा रोड, स्टेशनचा रोड, डी पी रोड किती मोठा आहे, हा तुमचा रोड बघा, पोलीस स्टेशन पासून अगदी फुलपाडा धरणापर्यंत जाणारा रोड बघा. ही सगळी कामं व्हायला पाहिजेत, व्हायला हवी होती पंधरा वर्षात. पण पंधरा वर्षात काय झालं, फक्त बांधकाम परवानग्या देऊन लीगल इलिगल बांधकामं होत राहिली, अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणात होत राही झाली, पॉप्युलेशन वाढलं, पॉप्युलेशन वाढल्यामुळे नागरी सोयीसुविधांवर ताण येतो, रस्ते तेवढेच, सोयीसुविधा तेवढ्याच, आणि रस्ते तेवढे, बसेस तेवढ्याच आणि पॉप्युलेशन वाढत आहे. सोयी सुविधा, नागरी सोयी सुविधा कुठल्याच वाढत नाहीत. त्यामुळे परिवर्तन झालं नाही. परिवर्तन या मयुरेश वाघच्या नेतृत्वाखाली विरार शहरामध्ये परिवर्तनाचं सगळं वातावरण आपण तीन वर्ष तयार केलं. लोकांना आपण कन्व्हिन्स केलं की परिवर्तन झालंच पाहिजे आणि परिवर्तन झालंय. त्यामुळे आता आपण जसं सांगितलं की प्रभात सिंग यांनी म्हटलं, मयुरेश भाई एक नंबर काम किया आपने. ग्लोबल सिटीमध्ये तर भरपूर कामं झालेली आहेत. त्यामुळे ग्लोबल सिटीचे लोक त्याच्यामध्ये कमेंट करतात की हर्षद कुलकर्णी यांनी म्हटलं रात्री खूप लाईन असते ऑटोसाठी. बघा ना, आज या विरार ईस्टला एवढी भली मोठी लाईन लागते. नारंगी, साईनाथ नगर, अगदी हायवेला जाण्यासाठी इकडे लाईन लागते. इकडे बस डेपो जो केलाय तर तिकडे लाईन लागते. बसेस शंभर ई बसेस या वर्षी येणार आहेत माननीय पंतप्रधानांकडून. प्रतीकाने म्हटलं मयुरेश दादा धन्यवाद तुझे खरंच. ट्रेकिंग टेक मराठी म्हटलं महानगरपालिकेने ठरवलं तर फेरीवाले एक दिवसात उठवू शकतात, पण इच्छाशक्ती लागते. प्रसाद जोशी यांनी म्हटलंय तुम्ही खूप चांगलं काम करता मयुरेश साहेब. माझ्या कामाबद्दल काय मी काय करतोय, माझ्या परीने मी करतोय. तर आता परत जे लोक आता live झालेत ही माहिती सगळीकडे पोहोचवा की ही बिल्डिंग धोकादायक झालेली आहे. सी वन मध्ये सी वन कॅटेगरी म्हणजे अति धोकादायक मध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही बिल्डिंग महानगरपालिकेची जी जुनं मुख्य कार्यालय होतं ही बिल्डिंग तोडली जाणार आहे. आणि पोलीस स्टेशन पण, पोलीस स्टेशनची बिल्डिंग पण खूप जुनी आहे, ही पण तोडली जाणार आहे. हा सगळा परिसर मोकळा करायचा आहे. आणि इकडे कविता वजाने म्हटलं परिवर्तन होत आहे. मयुरेश दादा तुमचे खूप खूप आभार. हा सगळा परिसर या ठिकाणी सॅटीसचा प्रकल्प राबवायचा आहे आणि त्यासाठी महानगरपालिकेने कन्सल्टंट अपॉइंट करण्याची प्रक्रिया चालू केलेली आहे. ट्रेकिंग टेकाने म्हटलं अति धोकादायक आहे तर फलक का लावला नाही? आता महानगरपालिकेचीच बिल्डिंग आहे, त्यामुळे महानगरपालिका त्याचा निर्णय घेईल. पण मी जी माहिती विचारली त्याच्यामध्ये त्यांनी मला असं सांगितलं, आता बघा ही बिल्डिंग महानगरपालिकेची बिल्डिंग. दिनेश सारंगाने म्हटलं मयुरेश दादा ग्लोबल सिटीला जनता दरबार तुम्ही घ्या. सत्यवान कदम यांनी म्हटलंय, वीरेंद्र जाधव यांनी म्हटलं खूप छान मयुरेश सर, चांगलं काम चाललंय तुमचं, खूप खूप अभिनंदन. प्रतीकने म्हटलं बीबीएमसी बसची फ्रिक्वेन्सी जास्त व्हावी किंवा मिनी बस चालू कराव्यात.
आता तुम्ही बघा, हा ह्या हे पोलीस स्टेशन आहे, हा रोड आहे, पण पोलीस या रोडवरती पोलिसांची काहीच चूक नाही. पो पोलिसांना पार्किंगला जागाच नाही. पोलिसांच्या गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात. ही ही पोलिसांची गाडी उभी आहे, ही पोलिसांची गाडी उभी आहे. खरं तर लोकांना पार्किंगला जागाच नाही. लोकांनी जर इकडे टू व्हीलर पार्क केली तर लगेच सातशे रुपये फाईन. अगदी हे जुनं कार्यालय आहे, बिचारे आपल्या आदिवासी महिला आहेत, त्या रोजगारासाठी बसतात, त्यांचा काही दोष नाही. त्यांना एक डेडिकेटेड एक ठरवून जागा दिली पाहिजे, पण ती जागा दुर्दैवाने दिली जात नाही. त्यामुळे हे हा सगळा परिसर बघा. आणि हे सगळे जे दुक हे जुने गाळे आहेत, ह्यांना पण पर्यायी जागा दिली पाहिजे. बघा पार्किंग कसं रस्त्यावर होत आहे. हे विरार पोलीस स्टेशन जुनं झालेलं आहे आणि हे पार्किंग आहे. आणि आता परेश पित्रोदाने म्हटलंय जय श्रीराम. आतिश पडावे याने म्हटलं साहेब आपलं काम खूप छान आणि सुंदर आहे. हे वसई विरार शहर महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय. माझी मागणी आहे लवकरात लवकर ही या ही बिल्डिंग तोडून आणि हे पोलीस स्टेशन दुसऱ्या कुठल्याही जागेमध्ये शिफ्ट करून या ठिकाणी याच वर्षामध्ये सॅटीसचा प्रकल्प मंजूर करावा. प्रसाद रेडकर यांनी म्हटलं सॅटीस म्हणजे काय, मी याच्या आधी व्हिडिओत बोललेलो आहे. प्रमोद परब यांनी म्हटलं मयुरेश साहेब तुमच्यामुळेच सर्व तरी लोकांना माहीत होते, हे केवळ मयुरेश साहेब लई भारी साहेब. प्रदीप धर्माधिकारी यांनी म्हटलं नमस्कार मयुरेश साहेब. आता जे लोक live आले आहेत त्यांच्यासाठी मी सांगतो, हा व्हिडिओ विरार ईस्टला तुम्ही पूर्ण व्हायरल करा, लोकांना ही माहिती सांगा. आणि तुमच्यापैकी कोणी आमदार राजन नाईक यांच्याकडे गेलं तर त्यांना सांगा की मयुरेश भाऊ आणि तुम्ही मिळून जो सॅटीसचा संकल्पना मांडलेली आहे ती सॅटीसची संकल्पना प्रत्यक्षात लवकरात आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न, मी तर करतोच आहे, पण आमदार राजन नाईक हे जनतेतले आहेत, त्यांनी जर प्रयत्न केले त्यांच्याकडे शेवटी अधिकार आहे, पद आहे. गणेश वराने म्हटलं जय श्रीराम. गणेश सोलंकी यांनी म्हटलं मीटर ऑटो रिक्षाकडे चालू होणार. मी उत्तर देतो त्याचं. आतिश पडावाने म्हटलं रात्री उशिरा रिक्षावाले दादागिरी करतात, त्यांच्याकडे कुठले कागदपत्र नाहीये, तो विषय वेगळा आहे, मी त्याच्यावर नंतर बोलणार आहे. प्रीतम राऊत यांनी म्हटले फुटपाथ कधी मोकळे होणार? बरोबर आहे, फुटपाथ मोकळे नाही होणार, पण यांचा दोष काय आहे, ते लोक त्यांचं काम करतायत, यांना डेडिकेटेड एक जागा दिली पाहिजे. त्याचं पण काम महानगरपालिकेचंच आहे. महानगरपालिकेने ठरवून जागा दिली आणि महानगरपालिकेने पंधरा वर्षात केलं काय? ही महानगरपालिकेची बिल्डिंग स्टेशनच्या जवळ केलं काय? सॅटीस म्हणजे काय? मला आता कोणीतरी विचारलं सॅटीस म्हणजे, सॅटीसचा अर्थ आहे station area traffic improvement scheme. तर स्टेशन एरियाचं तुम्हाला माहिती आहे की स्टेशन एरियामध्ये गर्दी असते सकाळी संध्याकाळी दिवसभर, रेल्वे स्टेशनला जाणारे, रेल्वे स्टेशनमधून परत येणारे, हे जर सगळं बदलायचं असेल तर पंधरा वर्ष महानगरपालिकेच्या राजवटीमध्ये काहीच झालं नाही. दोन हजार नऊला दोन हजार नऊ पासून महानगरपालिका झाली आहे, काय झालं? काहीच झालं नाही.
पंधरा वर्ष दोन हजार नऊ पासून महानगरपालिका आहे. मी राजकीय बोलणार नाही, राजकीय काय झालं काय नाही हे मला काय त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने तरी काय केलं? महानगरपालिकेचे अधिकारी इकडे रोज यायचे, त्यांना वाटलं नाही का की इकडे काही ब-, बदल व्हावा? आता प-, गृह विभाग आहे, पोलीस स्टेशन शिफ्ट करायचं तर पोलिसांनी तो निर्णय घ्यायचा आहे. पोलीस स्टेशन इकडे शिफ्ट करून हा संपूर्ण परिसर जर मोकळा झाला, अगदी हे जे गाळे आहेत जुने, हे गाळे पण शिफ्ट करून, हे गाळे शिफ्ट करून त्यांना दुसरी जागा देऊन तिकडे बटणवाले आहेत. गंगाधरन म्हणून नाव, गंगाधरन नावाचा आयुक्त होता, त्या गंगाधरन नावाच्या आयुक्ताने, अ, ते गाळे तोडलेले, परत झाले. मी कोणाचा तोडा म्हणणार नाही, पण त्यांना पर्यायी जागा द्या आणि तो संपूर्ण बीके वर्तक चौक आहे तो मोकळा करा. हा स्टेशनचा परिसर पूर्णपणे मीरा रोड रेल्वे स्टेशनच्या बाहेर ज्या पद्धतीने रिक्षेसाठी एक रा-, रांग लागते, बसेससाठी रांग लागते, तसं विरार पूर्वेला सॅटीस प्रकल्प प्रस्तावित आपण केलेला आहे आणि त्याच्यासाठी महानगरपालिका आता कन्सल्टंट नेमणार आहे. आणि विरार पूर्वेसाठी सगळ्यात मोठी सगळ्यात मोठी बातमी आहे. हा व्हिडिओ विरार पूर्वेला जास्तीत जास्त व्हायरल करा की विरार पूर्वेला, विरार पूर्व भागामध्ये सॅटीस प्रकल्प करण्यासाठी प्रस्ताव तयार करून महानगरपालिकेची ही बिल्डिंग धोकादायक, अति धोकादायक झाली आहे, ही तोडली जाणार आहे. आणि त्यानंतर हे पोलीस स्टेशन हे पण तोडून हे शिफ्ट केलं जाईल नवीन बिल्डिंगमध्ये. ह्याच्या त्याच्यावर पण, पण पोलिसांच्या अ, हे विरार पोलीस स्टेशन पण खूप जुनं झालंय, हे पण शिफ्ट करण्याचं विचाराधीन आहे. ही महानगरपालिकेची बिल्डिंग, या दोन इमारती इकडे, अ, ही महापालिकेची बिल्डिंग धोकादायक झाली आहे, ही तोडल्यानंतर आणि हे पोलीस स्टेशन इकडून शिफ्ट केल्यानंतर हा संपूर्ण परिसर, हा संपूर्ण परिसर मोकळा होईल आणि मग आपण आपल्या परीने इकडे, अ, बऱ्याच सुधारणा करू शकतो. विरार ईस्टला सॅटीस प्रकल्प आणण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. खास करून मी स्वतः, अ, मी मयुरेश वाघ आणि आपले लाडके आमदार राजन नाईक यांच्या माध्यमातून सॅटीसचा प्रस्ताव पुढे आलेला आहे. पण सगळ्यांनी, सगळ्यांनी लगेच अपेक्षा ठेवू नका की आज मयुरेश वाघने सात मार्चला live केलं म्हणजे पुढच्या महिन्यात होणार. हा मोठा प्रोजेक्ट आहे, करोडो रुपयाचा त्याला निधी लागेल. आधी तर हे मोकळं करावं लागणार आहे, आधी तर ह्या बिल्डिंग तोडाव्या लागतील, ही सगळी अतिक्रमणं दूर करावे लागतील, या हा सगळा परिसर मोकळा करावा लागेल, त्यासाठीचं डिझाईन करावं लागेल, त्यासाठीचं डिझाईन केल्यानंतर त्याला मंजुरी लागेल, त्याला किती निधी लागतो, त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. पण जे पंधरा वर्षात झालं नाही त्याची सुरुवात आता होते आहे.
त्याची सुरुवात होत आहे, त्याची सुरुवात आम्ही करतोय, कारण आता परिवर्तन आपण केलेलं आहे जनतेने, त्यामुळे आता परिवर्तन केलंय, त्यामुळे आम्ही आमच्या परीने आता कामाला लागलेलो आहोत. हा व्हिडिओ विरार ईस्टला जास्तीत जास्त व्हायरल करा आणि खास करून स्टेशनचा परिसर मी सांगतोय, सबवेपासून जे चिंतामणी गणपतीचं मंदिर आहे तिथपासून ते अगदी हा जो आपला ब्रिज आहे जुना फाटक तिथपर्यंत, म्हणजे ब्रिज उतरतो तिथपर्यंत जीवदानी चौकापर्यंत या सगळ्या परिसरामध्ये सुधारणा ट्रॅफिकची होणं खूप गरजेचं आहे. चार पाच वर्षापूर्वी इकडे वन वे करण्याचा प्रयत्न झाला पण तो यशस्वी झाला नाही, कारण इच्छाशक्तीच नाही, काय करण्याची इच्छाशक्तीच नाही. त्यामुळे आता विरार वेस्टला तर आपण खूप चांगली कामं करून घेतली आहेत. आता विरार विरार वेस्टला तर खूप चांगली कामं केली आहेत, विरार ईस्टला पण आपण आता लक्ष तेवढंच देतोय, आपण चांगली कामं करू. हा प्रस्ताव आता विचाराधीन आहे, पुढे आलेला आहे. सीमा पाटील यांनी म्हटलंय, मयुरेश दादा याच ठिकाणी संध्याकाळी चालायला पण जागा नसते. हे बघा, महानगरपालिकेच्या बसेस इकडूनच जातात, एस टी बसेस इकडून जातात, रिक्षा इकडून जातात, टू व्हीलर इकडून जातात. त्यामुळे हा परिसर खूप येथे सुधारणा होणं खूप गरजेचं आहे. पंधरा वर्ष महानगरपालिकेमध्ये काहीच झालं नाही. स्टेशनच्या बाहेर इकडे पाहिजे तसे म मनात येईल तसे रिक्षा स्टँड इकडे चालू झालेले आहेत. आता जे लोक live जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी परत सांगतोय का ही महानगरपालिकेची जुनी बिल्डिंग ही धोकादायक याच्यामध्ये आलेली आहे. दोन लोकांकडनं याचा रिपोर्ट काढला आहे, दोन्ही याच्याकडून धोकादायक आलेली आहे, त्यामुळे ही तोडली जाणार आहे आणि विरार पोलीस स्टेशन पण शिफ्ट करण्याबाबत चर्चा झालेली आहे. हे दोन्ही तोडून हे हे हा परिसर मोकळा करून, हा सगळा परिसर मोकळा करून पुढे गाळे आहेत त्यांना पण पर्यायी जागा द्या, या साईडला पण गाळे आहेत, हा सगळा परिसर यांना हा परिसर मोकळा करून या ठिकाणी सॅटीस करण्याचा प्रस्ताव आम्ही मांडलेला आहे. मी आमदार राजन नाईक साहेबांकडे हा प्रस्ताव मांडलेला आहे. Station area traffic improvement scheme इकडे करण्यात यावी असा आपण प्रस्ताव मांडलेला आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल कमेंट करा. हा मयुरेश वाघ संपूर्ण विरारसाठी, विरारच्या सेवेसाठी सज्ज आहे, समर्पित आहे, तत्पर आहे. चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस मी काम करणारा माणूस आहे. तुमच्या सेवेसाठी मी कधी हा एक फोन करा, तुमच्यासाठी मी हाकेला हजर राहील. आणि विरार वेस्टचं सांगितलंय, विरार वेस्टचा विषय पूर्णपणे वेगळा आहे, तिकडे आपण वेगळं live करू. हा फक्त विरार ईस्टचा विषय होता. विरार ईस्टच्या नागरिकांना विनंती आहे, जे रेग्युलर हा व्हिडिओ बघतात, तुम्ही सत्यवान कदम यांनी म्हटलं मोजो रिक्षावाल्यांना आवर घाला आधी, उद्या live करणार आहे. एम आर एस एस शंभूरायाने म्हटलं नाहीच. विरार पूर्वेचा स्कायवॉक जरूर जाऊन बघा. केतन कदम. विरार वेस्ट ठीक आहे का? विरार ईस्टच्या लोकांना मी एवढंच सांगतोय की हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. तुम्हाला सॅटीसबद्दल काय वाटतं आहे तुम्ही कमेंट करून मला सांगा. हा व्हिडिओ पूर्ण विरार ईस्टमध्ये व्हायरल झाला पाहिजे, कारण लोकांच्या कमेंट मला पाहिजेत. मिथुन बसुतकर यांनी म्हटलं जय श्रीराम मयुरेश भाऊ, जय श्रीराम. तुम्ही मला हा व्हिडिओ विरार ईस्टला सगळी सगळ्या ठिकाणी व्हायरल करून चला हा व्हिडिओ माझा एक कार्यकर्ता माझा कार्यकर्ता समोरून जात होता, त्यामुळे त्याला थांबवलं. पण मी तुम्हाला एकच सांगतो की अमोल चाचे यांनी म्हटलं की राजन नाईक साहेब हे विधानसभेत चांगले मुद्दे मांडतायत. सुनील शेवडे यांनी म्हटले की पुन्हा कधी येणार live पश्चिम करता, विरार वेस्ट स्टेशन करता बोळिंज की तरफ जाने वाला. ट्रेकिंग टेक मराठी यांनी परत म्हटलं जय श्रीराम. अधिरा ठाकरे यांनी म्हटलं नमस्कार दादा, ऑटोवाल्यांना रिक्वेस्ट करा लाईन मध्ये चालवायला हवं. ठीक आहे, मी रिक्षेच्या मुद्द्यावर संध्याकाळी live येतो. विरार ईस्ट मधल्या विरार ईस्ट मधल्या सगळ्या नागरिकांना आपल्या व्ह्युअरना विनंती, हा व्हिडिओ पूर्ण विरार भागात व्हायरल करा आणि तुमच्या कमेंट साठीच व्हायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे हे तुम्ही कळवा. विकास झा यांनी म्हटलंय जय श्रीराम मयुरेश भाऊ, विरार में सिर्फ एक ही गारंटी चलती है, वो है मयुरेश भाऊ की गॅरंटी. धन्यवाद विकास. प्रीतम केसरी यांनी म्हटलं हर हर महादेव. शिवम सिंग यांनी म्हटले विरार वेस्ट का भी देखो मयुरेश भाऊ. ठीक आहे, सगळंच बघायचं आपल्याला. ट्रेकिंग टेक यांनी म्हटलं मयुरेश भाऊ काळजी घ्या, ऊन वाढत आहे. प्रसाद रेडकर यांनी म्हटलं thank you साहेब, खूप छान काम करताय. प्रीतम केळसकर यांनी म्हटलं साईराम म्हटलंय. सगळ्यांना उन्हामध्ये उभा आहे, खूप वेळ झाला, आता एकवीस मिनिटं झाले मी उन्हामध्ये उभा आहे आणि या उन्हाचा खूप त्रास पण होतोय. हा व्हिडिओ विरारमध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा आणि तुमच्या कमेंट याच्यामध्ये करा. जितेश पाटील यांनी म्हटलं विरार स्टेशनला फेरीवाले भरपूर दादागिरी करतात. अं, <laughs> सगळे लोक कमेंट करतायत की मयुरेश भाऊ काळजी घ्या, मयुरेश भाऊ काळजी घ्या, पाणी प्या, लिंबू सरबत प्या. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून चाळीस डिग्रीमध्ये सुद्धा जर तुम्ही वरती बघितलं तर ऊन ऊन किती आहे बघा. आणि या उन्हामध्ये सुद्धा जर हा मयुरेश वाघ चोवीस तास दिवसभर दिवसरात्र काम करतो, कारण तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद, तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. आणि अं, अं, लोकांचे आशीर्वाद, लोकांचं प्रेम हेच माझा खऱ्या अर्थाने ऊर्जा आहे. तर विरार पूर्वेला व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट येऊ द्या. सॅटीस प्रकल्प म्हणजे काय हे मी या व्हिडिओत सांगितलंय, ते लोकांना कळू द्या. लगेच काही होणार नाही, तूप खाल्ल्यावर रूप होतं येतं तसं होणार नाही, त्याला वेळ लागेल. आता प्रस्ताव केलाय, तो प्रस्ताव कन्सल्टंट डिझाईन देईल, त्याला निधी मंजूर करावा लागेल. निधी मंजूर केल्यानंतर मग काम चालू होईल. पंधरा वर्षात, वीस पंचवीस वर्षामध्ये, पस्तीस वर्षामध्ये काय झालं नाही ते आत्ता आम्ही सुरू केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला बदल नक्कीच दिसेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम, हर हर महादेव.
आणि संडेला आला की मग पप्पांना मग तू थांब.